त्याचं नाव आहे फुलपाखरू. चला पाठीमागे म्हणा व्यवस्थित. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलावर बसते खुदकन हसते,
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना फासते,
फुलांचे रंग पंखांना फासते,
निळसर जांभळे ठिपके छान,
निळसर जांभळे टिपके छान,
निळसर जांभळे टिपके छान,
निळसर जांभळे टिपके छान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग,
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग,
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग,
पंखांना त्यांच्या फुलांचे रंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
हळूच टिपते फुलांचे रंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग,
फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग.
बघा किती सुंदर फुलपाखरू आहे. त्याला सुद्धा आपली कविता आवडली, त्याला सुद्धा आपलं गाणं आवडलं की पूर्ण गाणं होईपर्यंत ते अतिशय छान आणि आनंदाने या ठिकाणी बसलेलं आहे, ऐकतंय ते आपलं गाणं. बघा मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या आजूबाजूला?